12 तारखेला आहे हनुमान जन्मोत्सव आणि या दिवशी 100 वर्षांनी 6 rajyog जुळून आलेत असं ज्योतिषशास्त्र सांगतंय आणि याच राजयोगांचा लाभ 7 राशींना होणार आहे. त्यांच्यासाठी हा काळ वरदान काळ सिद्ध होऊ शकतो. अपार लाभ त्यांना या काळामध्ये होऊ शकतो. कोणत्या त्या 7 राशी आणि कशा प्रकारचा लाभ त्यांना होणार आहे, कोणते ते 6 rajyog, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, मराठी नववर्षात रामनवमीनंतर हनुमान जन्मोत्सव देशभरात साजरा केला जातो. चैत्र पौर्णिमेला हनुमान जन्मोत्सव असतो. 7 चिरंजीवांपैकी एक असलेले हनुमंत हे प्रभू श्रीरामांचे निस्सीम भक्त. बुद्धी, शक्ती, भक्ती यांचा त्रिवेणी संगम म्हणजे हनुमंत. यंदा 12 एप्रिल 2025 रोजी हनुमान जयंती आहे आणि या हनुमान जयंतीला अनेक rajyog जुळून आलेत. पंचग्रही, लक्ष्मीनारायण योग, बुधादित्य, शुक्रादित्य, मालव्य rajyog, त्याचबरोबर चंद्र कन्या राशीत राहील आणि गुरुग्रह वृषभ राशीत असल्याने चंद्रावर त्याची दृष्टी राहील. त्याचबरोबर त्यामुळे गजकेसरी rajyog निर्माण होईल. तसंच कन्या राशीत असलेल्या केतूशी चंद्राचा युती योग जुळून येत आहे. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी शनिवारही आहे आणि अशा प्रकारे हे योग सुमारे 100 वर्षांनी जुळून येत असल्याचा दावा केला जातो. आता या राजयोगांचा कोणत्या राशीला कसा लाभ होणार आहे, चला जाणून घेऊ. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास येते मेष रास. सुख, सोयी आणि सुविधा मेष राशीच्या वाढू शकतील. गुंतवणुकीतून नफा मिळण्याची संधी आहे. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. व्यवसायासोबतच वैयक्तिक जीवनात सुद्धा अनुकूल परिणाम मिळतील. जीवनाच्या अनेक क्षेत्रात विशेषतः काम आणि आर्थिक बाबींमध्ये यश मिळण्याचे चिन्ह आहे. आत्मविश्वास जीवनाला एक नवी दिशा देऊन जाईल. इच्छापूर्तीचा हा काळ आहे. पैसे वाचवण्यात सुद्धा मेष राशीची लोक यशस्वी होऊ शकतात. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना सुद्धा हे rajyog यश मिळवून देतील. गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता देखील आहे. मुलांशी संबंधित सुद्धा एखादी चांगली बातमी वृषभ राशीच्या लोकांनाही मिळू शकते. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. बँक बॅलन्स वाढू शकतो. व्यवसायात निर्यात आणि आयातीशी संबंधित लाभ मिळू शकतो. मिथुन रास. काम आणि व्यवसायात विशेष लाभ मिळताना दिसेल. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. बॉस आणि वरिष्ठ खुश असतील. कामाच्या ठिकाणी आदर मिळेल. सहकारी सहकार्य करू शकतील. धनलाभाचे योग मिथुन राशीसाठी जुळून येत आहेत. व्यापारात नवीन करार होऊ शकतात, त्याचाही फायदा होऊ शकतो. उच्च शिक्षणासंदर्भात विद्यार्थ्यांना अनुकूलता लाभू शकेल. कर्क रास. आर्थिक लाभ मिळवण्याची संधी आहे. पैसे वाचू शकतात. वाहन किंवा मालमत्ता खरेदीचे योग आहेत. धाडस आणि मेहनत वाढवण्याची गरज मात्र आहे. नवीन काम सुरू करण्यासाठी किंवा मोठं ध्येय साध्य करण्यासाठी हा काळ निश्चितच चांगला आहे. प्रवासातून फायदा होऊ शकतो. हाती घेतलेली कामं पूर्ण होऊ शकतील. कौटुंबिक वातावरण अनुकूल राहू शकेल. तूळ रास. तूळ राशीची लोक शत्रूंना पराभूत करण्यात यशस्वी होतील. कामाच्या ठिकाणी विविध फायदे त्यांना मिळतील.
संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. जीवनात सकारात्मक बदल होतील. मनात एक वेगळाच उत्साह जाणवेल. नोकरी करणाऱ्यांच्या पदोन्नतीबद्दल चर्चा होईल. या काळात इच्छापूर्तीचा योगही आहे. पैसे वाचवण्यात सुद्धा तुळ राशीची लोक यशस्वी होताना दिसतील. धनुरास. देशात आणि परदेशात प्रवासाचा योग आहे. बुद्धिमत्तेमुळे विविध क्षेत्रात यश मिळताना दिसेल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी अपेक्षित यश मिळेल. तसंच या काळात वाहन आणि मालमत्तेचं सुख सुद्धा मिळू शकतं. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. जीवनात सकारात्मक बदल होतील. मनात एक वेगळाच उत्साह असेल. नोकरी करणाऱ्यांच्या पदोन्नतीचे योग सुद्धा आहेत बरं का. प्रलंबित कामं पूर्ण होतील. विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळू शकतं. आणि शेवटची लाभ होणारी रास आहे मीन रास. मान्य आहे की मीन राशीची साडेसाती सुरू आहे, पण तरी सुद्धा हे 6 rajyog जे जुळून आलेत ते मीन राशीच्या लोकांचे रखडलेले कामं पूर्ण करणारे ठरतील. लक्ष्मी मातेची कृपा लाभेल. सुखसुविधा वाढू शकतात. अडकलेले पैसे किंवा उधारीचे पैसे परत मिळू शकतात. वैवाहिक जीवन आनंदी राहील. जीवनसाथीसोबतचे संबंध दृढ होतील. आदर मिळेल. व्यक्तिमत्वही सुधारेल. करिअरबाबत एखादा मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो. मीन राशीसाठी सुद्धा हा काळ इच्छापूर्तीचा आहे असं म्हणायला हरकत नाही. पैसे वाचवण्यात मीन राशीची लोक सुद्धा यशस्वी होतील. नियोजित योजना यशस्वी होताना दिसतील. तर मंडळी, या होत्या त्या 7 राशी ज्यांना हनुमान जयंतीच्या या काळामध्ये लाभ होऊ शकतो. आता तुमची रास या लिस्टमध्ये नसेल आणि तुम्हाला कसा बरं लाभ मिळेल हनुमान जयंतीचा, तर साधना उपासना करून. काय साधना करावी, काय उपासना करावी या संदर्भातले व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. आर्थिक समस्या असेल, शारीरिक समस्या असेल, मानसिक समस्या असेल, पण हनुमानाच्या उपासनेने ती कशी दूर होऊ शकते याबाबत त्या व्हिडिओमध्ये नक्कीच मार्गदर्शन करण्यात आलंय. तेव्हा lokmatbhakti चॅनलवर असलेले हनुमान जयंतीशी संबंधित इतर व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. आणि हो, बजरंगबलीचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.